सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन घेऊन येत आहे दसरा दिवाळी महोत्सव. जिंका रोज एक वॉशिंग मशीन, प्रत्येक 1000 रुपयाच्या खरेदीवर एक लकी ड्रॉ कुपन, तसेच सोबत 3000 रुपये खरेदीवर आकर्षक गिफ्ट सुद्धा. गर्दीची निराशा टाळण्यासाठी सर्व ग्राहकांनी लवकरात लवकर खरेदी करावी. दिनांक 2 ऑक्टोबर 2025 ते 26 ऑक्टोबर 2025 पर्यंतच. भरपूर व्हरायटीज, भरपूर डिस्काउंट. खास दसरा दिवाळी महोत्सव. वस्त्र खरेदीवर जिंका रोज एक वॉशिंग मशीन. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठे वस्त्रदालन, महांकाली कलेक्शन, मेन रोड, कवठे महांकाळ.
सरसकट पंचनामे व शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीसाठी 14 ऑक्टोबर रोजी तासगावात संजय काकांच्या नेतृत्वाखाली चक्काजाम आंदोलन. sanjaykaka शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरून आंदोलन करणार. सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ व तासगाव तालुक्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतकरी बांधवांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले व अभूतपूर्व नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांना तातडीने न्याय द्यावा, संपूर्णपणे कर्जमाफी करावी या सर्व मागण्यांसाठी माजी खासदार sanjaykakapatil व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी प्रशासनाला निवेदन देऊन 14 ऑक्टोबर रोजी तासगावात चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. माजी खासदार sanjaykakapatil यांनी तासगावचे तहसीलदार अतुल पाटोळे, तालुका कृषी अधिकारी अनिल फोंडे, नायब तहसीलदार प्रकाश बुरुंगल यांच्यासह अधिकाऱ्यांच्या बरोबर शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत चर्चा केली व मागण्यांचे निवेदन दिले. तसेच माजी खासदार sanjaykakapatil व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्या वतीने आंदोलनाला या संदर्भात तासगावचे पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांची भेट घेऊन निवेदन दिले व चर्चा केली. माजी खासदार sanjaykakapatil यांनी प्रशासनाला दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की अतिवृष्टीमुळे तासगाव व कवठे महांकाळ तालुक्यामध्ये द्राक्ष, ऊस, सोयाबीन, उडीद, भुईमूग, मका, हुलगा, भाजीपाला व इतर फळपिके यांचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेले पीक पूर्णपणे वाया गेलेले आहे. या गंभीर परिस्थितीत नुकसानग्रस्त शेतीचे पंचनामे करण्याची गती अत्यंत संथ आहे. त्यामुळे पंचनामेची संख्या अत्यल्प असून मोठ्या प्रमाणात शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहण्याची भीती आहे. गेल्या काही वर्षांपासून अवकाळी पाऊस व अतिवृष्टीमुळे शेतकरी आधीच आर्थिक संकटात आहे. आता कर्जे काढून शेती करण्याचा प्रयत्न करणाऱ्या शेतकऱ्यांच्या यंदाच्या प्रचंड नुकसानीमुळे आर्थिक कंबरडे मोडले आहे. त्यामुळे तासगाव व कवठे महांकाळ तालुक्यातील शेतकऱ्यांना आर्थिक व मानसिक सहायतेची तातडीने आवश्यकता असल्याने माजी खासदार sanjaykakapatil यांनी प्रशासनाकडे दोन मुख्य मागण्या त्वरित पूर्ण करण्याची मागणी केली आहे. सरसकट पंचनामे व मदत, तसेच तासगाव व कवठे महांकाळ तालुक्यातील नुकसान झालेल्या शेती पिकांचे सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त आर्थिक मदत लवकरात लवकर वितरित करावी.
नैसर्गिक आपत्तीमुळे वाढलेले कर्जाचे ओझे कमी करण्यासाठी शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी तातडीने जाहीर करावी. या मागण्या पूर्ण न झाल्यास मंगळवार दिनांक 14 ऑक्टोबर रोजी चक्काजाम आंदोलन करण्यात येणार असून या आंदोलनामुळे निर्माण होणाऱ्या कोणत्याही परिस्थितीस प्रशासन जबाबदार असेल, असा इशारा sanjaykakapatil व युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी दिलेला आहे. युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी यावेळी पोलीस निरीक्षक यांच्याशी सविस्तर चर्चा करून शेतकऱ्यांच्या व्यथा मांडल्या. यावेळी माणिककाका जाधव, बाबासाहेब पाटील, सुनील जाधव, हनुमंत पाटील, महेश पाटील, अविनाश पाटील, संदीप पाटील, शशिकांत जमदाडे, दिग्विजय पाटील, आरडीअप्पा पाटील, जाफर मुजावर, अमित पवार, करण पवार, तुषार हुलवाने यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.